गाड्या सुटत आहेत.
एक नंबर तासाला बकासूरची गाडी आहे.
आपला
तास नंबर 1
एक नंबरचा कोणी मागं सारखा, एक नंबरचा कोणीवरची सगळी.
सेमीफायनल गट क्रमांक 4 मध्ये 1 नंबर तासावर सर्वांचा लाडका बकासुर बैल, बकासुर बैलाची गाडी आणि त्याच्यासोबत तेजा नावाचा बैल.
हॅलो, सुट्टी मेकर आपला पाय बघा. आपण
9 नंबरचा कोणी पब्लिक, 9 नंबर.
ही गाडी 1 नंबर चाकोरीला आहे.
सुट्टी मेकर आपला पाय बघा, पाय. हॅलो,
ए चाकोरी किती नाही?
अरे गाड्या थांबवा जरा, गाड्या थांबवा.
बैलांचं बघा, बैला सुट्टी मेकर आपला पाय बघा.
गाडी करते 9 नंबरच्या फाटीला या जरा, पब्लिक बघा कुठं आहे.
भान ठेव.
अलीकडे चाकोरी नंबर किती आहे रे?
बकासुराने माहिती
1 नंबर. हां, चाकोरी नंबर 1 ला बकासुर आणि तेजा सेमी गट क्रमांक 4 आहे. बैलाचं ध्यान बघा, बैलाचं ध्यान बघा झेंड्याकडं, जबरदस्त. बैलाचं ध्यान बघा झेंड्याकडं,
9 नंबर कार्यकर्ते
बैलाचं ध्यान झेंड्याकडं.
मागं. कार्यकर्ते 9 नंबर फाटीकडे या, पब्लिक बघा इकडे फाटी नाही. कार्यकर्ते पुढे इकडे बघा.
आहे नाही, त्याचा काय विषय झालाय? अरे माणसं नाही, पब्लिक आहे पुढे बघ की 9 नंबर तासावर म्हणून तो पुढे आलाय. हो.
बऱ्याच प्रतीक्षेनंतर सेमीचा चौथा राऊंड. निकाल रेषेवर काहीतरी घोटाळा झाला होता आणि सेमी 4 पळायला तयार, झेंडा उभा आहे. सेमी गट क्रमांक 4 maharasthra kesari मैदान कोळे. बघा बकासुर.